आपण स्वतः किती पापी आहोत याची जर परीक्षा जर बघायची असेल तर एक वही घ्या. सकाळी उठल्यानंतर आपण लोकांचे वाईट विचार किती वेळा करतो हे मोजून घ्या. बाजूच्या माणसाकडे मोठी बाईक असेल त्याच्याकडे बघणं, विविध मोठ्या पदावर असणाऱ्या व्यक्तीकडे बघणं, प्रत्येक व्यक्तीच्या वाईट विचाराकडे बघणं, म्हणजे आपल्या जीवनाचा सकाळपासून तर रात्री झोपेपर्यंत आपला जो प्रवास आहे हा आपल्या आशेवर आहे. आपल्याला हे पाहिजे, आपल्याला ते पाहिजे होतं, मला तेवढे मोठं घर पाहिलं होतं, माझं त्या मोठ्या फ्लॅट पाहिलं होता, मला अशी मोठी कार हवी होती, मला असे छान कपडे पाहिजे होते, मी देखील अमेरिकेला फिरायला जायला पाहिलं होतं. अशा अनेक गोष्टी आपल्या डोक्यामध्ये येतील आणि आपला पूर्ण दिवस संपून जाईल. जेव्हा तुम्ही लिस्ट बघितली तर आपण दुसऱ्याच्या वाईट विचार एवढं करतो, पण आपण स्वतःकडे कधी बघितलेलं नाही आहे, आपल्या भावनांकडे कधी बघितलेलं नाही आहे, आपल्या शरीराकडे कधी बघितलेलं नाही आहे, आपल्या विचारांकडे कधी बघितलेलं नाही आहे आणि परमेश्वराने दिलेला जे आपल्याला जे गोष्टी आहेत त्यामध्ये देखील आपण कधी बघितलं नाही आहे. कारण आपण दुसऱ्याच्या बघण्यामध्येच आपला पूर्ण वेळ निघून जातो आणि दुक दुसऱ्याच्या आनंदामध्ये, दुसऱ्याचे जे मिळालेले जे मोठ्या गोष्टी आहेत त्याला मिळालेलं जे यश आहे त्या यशाला जळत असतो आणि दिवसाची सुरुवातपासून शेवट करत असतो. म्हणून माझी एकच विनंती आहे, आपण किती पापी आहोत हे एका वहीमध्ये जर तुम्ही लिहिलं तर आपल्याला अखंड पुस्तक देखील कमी पडेल. पापी म्हणण्यापेक्षा आपलं मन पापी आहे. आपल्या मनामध्ये ज्या भावना येत असतात त्या देखील वेगळ्या असतात. त्यांना जर निर्मळ करायचं असेल तर परमेश्वरानं जे दिलेलं आपल्याला आहे, आपल्याला दिलेलं शरीर हे सर्वात मोठं मी तर म्हणतो वैभव आहे, ऐश्वर आहे. आपल्याला मिळालेला जो परिवार आहे हा मोठ्या राजाहून श्रीमंती मिळालेली आहे. आपल्याला मिळालेले मित्र आहेत हे खूप मोठी श्रीमंती आहे, लक्षात घ्या. आपल्या ज्या गरजा आहेत त्या गरजा भागवून आपला आनंद जो दिलेला आहे देवाने, आपल्याला जे मिळवलेलं आहे ते ऐश्वर दिलेलं आहे, ज्या वस्तू दिलेल्या आहेत त्यात आनंद निर्माण करा. बघा तुमची दिवसाची सुरुवात किती आनंदी जाईल. लक्षात घ्या, जर बघितलं तर फुलबाग आहे, जर काही बघितलं नाही तर काटे जरी दिसतील. म्हणून जीवनामध्ये फुल बघा, लोकांची फुलबागा बघा, लोकांच्या आनंदामध्ये सहभागी व्हा. बघा तुमच्या मनामध्ये किती परिवर्तन होतं, तुमच्या मनाला किती समाधान मिळतं हे लक्षात घ्या. जय हिंद, वंदे मातरम.